सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. खरं तर आता बौद्धांनी अनुसूचित जातीच्या गटारातून बाहेर पडायला हवं. अनुसूचित जातीच्या गटारातून बाहेर पडायला हवं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बौद्ध धम्म स्वीकारण्याच्या मागचा जो उद्देश होता हा खरं तर नुसता हिंदू धर्म सोडणे हाच नव्हता, तर हिंदू धर्म सोडण्यासोबत हिंदू धर्मव्यवस्थेने निर्माण केलेली जी समाजव्यवस्था आहे ही समाजव्यवस्थासुद्धा नष्ट करणे हे होतं. मग ती आर्थिक व्यवस्था असेल, पॉलिटिकल व्यवस्था असेल, शैक्षणिक व्यवस्था असेल किंवा एकंदरीतच इथलं जे सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे सगळं चेंज करणे, बदलून टाकणे ही बाबासाहेब आंबेडकरांच्या बौद्ध धम्म स्वीकारामागची भूमिका होती. पण आज बौद्ध धम्म स्वीकारून सत्तर वर्ष जवळपास होत आहेत. आम्ही फक्त माणूस मेल्याच्या नंतर बुद्धाचा उपयोग करतो, जिथं अंत्यविधी करताना त्रिशरण पंचशील म्हणावं लागतं आणि लग्नामध्ये त्रिशरण पंचशील म्हणावं लागतं, कारण लग्नविधी त्याशिवाय होत नाहीत. कारण ब्राह्मणांकडून लग्नविधी करून घेणे ही प्रथा आपण सोडून दिलेली आहे. त्यामुळे ब्राह्मणांची जागा घेणारा कोणीतरी पाहिजे म्हणून बौद्ध धम्माचा वापर केला जातो, त्या पलीकडे दुसरं काही नाही. कारण आज लग्न झालं की उद्या हिंदू धर्मातील किंवा मुस्लिम धर्मातील कुठल्या ना कुठल्या देवाला नवरी आणि नवरदेव जातातच. त्यामुळे आम्ही फक्त लग्न आणि मृत्यूपुरतं बुद्धाच्या धम्माला सीमित ठेवलेलं आहे. एकीकडे जग मानवी उन्नतीसाठी बुद्धाच्या सामाजिक सिद्धांताचा, नैतिक सिद्धांताचा, धार्मिक सिद्धांताचा, शैक्षणिक सिद्धांताचा, आर्थिक सिद्धांताचा, व्यवहारिक सिद्धांताचा उपभोग घेऊन अनुसरण करून विश्वावर राज्य करण्याच्या प्रयत्नामध्ये असताना आम्ही अनुसूचित जातीच्या गटारामध्ये अडकून पडलेलो आहोत.
खरं तर या गटारातून बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनलाच बाहेर काढलेलं आहे. पण ज्या लोकांना गटारामध्येच राहण्याची सवय झालेली आहे ते ही गटारं सोडायला तयार नाही आहेत. अनुसूचित जातीचं आरक्षण म्हणजेच आपलं सर्वस्व आहे ही भावना जी आपल्या मनामध्ये निर्माण झालेली आहे, मुळात हीच भावना चुकीची आहे. म्हणून बौद्ध धम्म स्वीकारून सुद्धा महार जात लावून आरक्षण घेण्यामध्ये सध्या स्पर्धा चालू आहे. काल परवाच एका I A S ऑफिसरचं, तो रिटायर I A S officer आहे, त्याचं एक पत्रक मी एका ग्रुपवर वाचलं. त्याच्यामध्ये तो म्हणतो की मी सामाजिक न्याय विभागाचा सेक्रेटरी असताना महाराष्ट्रामध्ये बौद्धांना न्यू बौद्ध म्हणून अनुसूचित जातीच्या सवलती मिळाव्यात असं पत्रक काढलं होतं. मुळात I A S असणाऱ्या व्यक्तीला इतकी सुद्धा अक्कल असू नये याचं सुद्धा थोडंसं आश्चर्य वाटतं. अरे बाबा, तू महाराष्ट्रामध्ये न्यू बौद्ध म्हणून सर्टिफिकेट इश्यू करण्याचे आदेश दिले, राज्य सरकारच्या सवलती सोयी सुविधा त्यांना नवबौद्ध म्हणून मिळायला लागल्या, पण केंद्र सरकारचं काय, केंद्र सरकारच्या सुविधांचं काय, केंद्र सरकारच्या प्रोटेक्शनचं काय, केंद्र सरकारच्या नोकऱ्यांचं काय? जोपर्यंत आपली नोंद अनुसूचित जातीच्या कॉलममध्ये, अनुसूचित जातीच्या लिस्टमध्ये राष्ट्रपतीकडून बौद्ध अशी होणार नाही तोपर्यंत आपल्याला, किंवा धर्मांतरित बौद्ध अशी होणार नाही, कन्व्हर्टेड बौद्ध अशी होणार नाही, तोपर्यंत आपल्याला महार म्हणूनच आरक्षण घ्यावं लागणार आहे. ही काळ्या दगडावरची लेस आहे. पण त्यासाठी लढायला इथं कोणाकडे वेळ नाही आहे. काल परवा वर्गीकरणासंदर्भात सुरू झालेला लढा आज ते विजयी झालेत. सत्तर वर्ष झालं बौद्ध धम्माचा सुरू केलेला लढा आजही आम्ही अर्ध्यावर सुद्धा आणू शकलो नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. एकोणीसशे नव्वदला जी आर काढून अनुसूचित जातीतून बौद्धांना सुद्धा आरक्षण द्यावं अशा पद्धतीची मागणी करण्यात आली होती. तत्कालीन सरकारने तशी मागणी सुद्धा मान्य केली, पण पुढं त्याचं काय झालं यावर बोलायला कोणाकडे वेळ नाही, आमच्याही नेत्यांनाकडे वेळ नाही, कारण त्यांना इतरांचं भलं करायचं आहे. ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणायचे है ना, ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणायचे, तर ओबीसीचे शंभर लोकंसुद्धा त्यांच्यासोबत नाहीत, ते ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणायला निघालेत. पण मागची सत्तर वर्षे झालं बौद्धांची हजारो लाखो लोकं ज्यांच्यासोबत आहेत त्यांच्या मात्र भविष्याकडे पाहताना फार मोठा अंधार त्यांनी निर्माण करून ठेवलेला आहे. त्यामुळं अनुसूचित जातीच्या ह्या नरकामधून आता बौद्धांनी तरी बाहेर पडण्याची गरज आहे.
अनुसूचित जातीच्या सवलती मिळाल्या नाहीत म्हणून आपण मरणार नाही. पण ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसापासून मातंग समाजातील लोक आपल्याला टार्गेट करत आहेत वर्गीकरणाच्या विषयावर, हे टार्गेट आजपासूनचं नाही. तुम्ही ज्यांना भाऊ म्हणून सोबत ठेवत होतात ते भाऊ नव्हते, ते साप तुम्ही सोबत ठेवत होतात. साप साप सोबत ठेवत होतात तुम्ही. परवाच काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये काही विद्वान लोकांनी कम्युनिस्ट अण्णाभाऊ साठेंना आंबेडकरवादाचं सर्टिफिकेट देण्यासाठी कार्यक्रम आयोजित केले होते. अरे, जो व्यक्ती जन्मताच कधी आंबेडकरवादी झाला नाही, बुद्धाकडे आला नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या जवळ सुद्धा कधी राहिला नाही, तो व्यक्ती मृत्यूच्या नंतर आंबेडकरवादी कसा होऊ शकेल? कारण आंबेडकरांच्या चळवळीचं सगळं देणं आणि घेणं जन्म आणि मृत्यू यांच्यात आहे. मेल्याच्या नंतर त्या माणसाचा आणि आंबेडकर चळवळीचा तसा फारसा काही संबंध नसतो. जिवंत असताना जे बुद्धाकडे आले नाहीत ते मेल्याच्या नंतर आंबेडकरवादी कसे होतील? पण काही लोकांचा धंदा यावरच चालतो की कोण आंबेडकरवादी, कोण दलित, कोण रिपब्लिकन, कोण बहुजन, हेच लोकांना शिकवण्यामध्ये ज्यांचं धंदा चालतो, ज्यांच्या संस्था चालतात, ज्यांच्या संघटना चालतात, त्यांचा उदरनिर्वाह होतो. पण त्यांच्या उदरनिर्वाहामुळं इथे बौद्धांचा बळी जातो आहे. बौद्ध म्हणून आम्हाला जे प्रोटेक्शन मिळायला पाहिजे, सोयी सवलती या देशामध्ये मिळायला पाहिजेत, त्या आजही मिळत नाहीत. आणि यासाठी कुठलाही आमचा नेता बोलायला तयार नाही. ओबीसी आरक्षणावर बोलायला ह्यांना वेळ आहे, मराठा आरक्षणावर बोलायला ह्यांना वेळ आहे, धनगर आरक्षणावर बोलायला ह्यांना वेळ आहे, पण बौद्धांची मतं खाऊन, बौद्धांची मतं घेऊन, बौद्धांचा पैसा घेऊन, बौद्धांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर वापरून बौद्धांच्या अस्तित्वावर, बौद्धांच्या भविष्यावर, बौद्धांच्या वर्तमान स्थितीवर बोलायला कुणालाही वेळ नाही. बौद्धांना खरं तर स्वतंत्र आरक्षणाची मागणी जरी नाही झाली तरी अल्पसंख्याक म्हणून प्रोटेक्शनसह, अल्पसंख्याक आपण झाल्याच्या नंतर आपला प्रोटेक्शनचा जो काही विषय येतो तो प्रोटेक्शनचा विषय सोडून बौद्धांना आता स्वतंत्र त्यांची व्यवस्था निर्माण करून घेण्याची गरज आहे. जोपर्यंत आपण आपली कॉन्स्टिट्यूशनल स्वतंत्र व्यवस्था निर्माण करणार नाही तोपर्यंत आपण अनुसूचित जातीच्या नरकातून बाहेर निघणार नाही. कदाचित बऱ्याचशा लोकांना माहिती असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारल्याच्या नंतर एकोणीसशे छप्पनला त्यांचं निधन झालं. त्यानंतर लागलेल्या निवडणुकांमध्ये भैयासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातीच्या जागांवर निवडणूक लढण्यासाठी विरोध केला. त्यांनी ती जागा अनुसूचित जातीच्या तिकिटावर लढली नाही आणि ठणकावून हे सांगितलं की माझ्या बापानी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, त्यामुळं मी राखीव जागांवर लढणार नाही, मी बौद्ध आहे आणि म्हणून मी ओपन जागेवर लढणार. म्हणून बाळासाहेब आंब भैयासाहेब आंबेडकर ओपन जागेवर लढले होते. अजय प्रकाश आंबेडकर अकोल्यातून ओपन जागेवर लढतात. खरं तर हे हे सांगण्यामागचं कारण असं आहे, आमचे जरी काही वैचारिक विरोध असले तरी बौद्ध म्हणून आपण सगळ्यांनी आता एकत्र आलं पाहिजे. लोकांचे धुण्या धुण्यामध्ये आपला सत्यानाश होतोय हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. आपण इतरांसाठी, इतर अनुसूचित जातीतल्या इतर जातींसाठी जे काही लढतोय त्याच्यामध्ये लढून काहीही फायदा होणार नाही, कारण ते जात सोडणार नाहीत. त्यांना जात महत्त्वाची आहे, तुम्ही महत्त्वाचे नाहीत, म्हणून ते जातीसाठी मत देतात आणि प्रोटेक्शन मात्र आपल्याकडून घेतात. त्यामुळं अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाला विरोध करण्यापेक्षा अनुसूचित जातीच्या गटारातून आता बौद्धांनी बाहेर येऊन त्यांचं स्वतंत्र राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक धार्मिक जे काही आहे ते ड्राफ्टिंग तयार करून कॉन्स्टिट्यूशनल लढे उभे करणं काळाची गरज आहे. बौद्धांना त्यांची स्वतंत्र व्यवस्था, कॉन्स्टिट्यूशनली व्यवस्था निर्माण करणं काळाची गरज आहे. अन्यथा गटारामध्येच बऱ्याच लोकांना शांत वाटतं, त्यांना गटारात राहू द्या. बाकी बौद्धांनी तरी अस्मिता जागृत ठेवून बौद्ध म्हणून कॉन्स्टिट्यूशनल हक्क आणि अधिकार, संविधानिक हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी आपले लढे उभारा. अनुसूचित जातीच्या गटारातून बाहेर पडा, अनुसूचित जातीच्या लढ्यातून बाहेर पडा आणि आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करा. संपूर्ण विश्व बुद्धाने व्यापलेलं आहे आणि सगळं जग आपल्याकडे आदर्श देशातील बौद्ध नागरिक म्हणून पाहत आहे. ते सुद्धा आपल्याला मदत करायला मागे पुढे कधीच पाहणार नाहीत. त्यामुळे प्रोटेक्शनचा जेव्हा जेव्हा विषय येईल त्यावेळेस बौद्धांसाठी स्वतंत्र ॲट्रॉसिटी कायदा झाला पाहिजे. हिंदूंपासून बौद्धांचं संरक्षण झालं पाहिजे, कारण उद्या सगळे हिंदू हिंदू अनुसूचित जातीतले बंधू बंधू होतील आणि बौद्धांचे मुर्दे पाडतील. त्यामुळं मांगांपासून पण आपलं प्रोटेक्शन झालं पाहिजे, चांभारांपासून पण आपलं प्रोटेक्शन झालं पाहिजे, हिंदूंमधल्या सगळ्याच ब्राह्मणेतर जातींपासून आपलं प्रोटेक्शन झालं पाहिजे. यासाठी प्रथम आपण काम करण्याची गरज आहे. आणि त्याचसोबत बौद्धांना स्वतंत्र आरक्षण, मग ते नोकरीत असेल, शिक्षणात असेल <clears throat> किंवा अन्य सगळ्या कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूशन्समध्ये असेल, त्यासाठी स्वतंत्र आरक्षणाची मागणी घेऊन खरं तर तरुणांनी पुढं येण्याची गरज आहे. पण आम्ही आमचा वेळ अनुसूचित जातीच्या गटारामध्येच घालवतोय, ही फार मोठी शोकांतिका आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.